माझं नाव रोहित पिसा, आपण एक बुद्धिस्ट बँक उघडतोय तिथे आणि ती बँक भारतभर असणार आहे ती बँक फक्त आणि फक्त बौद्ध समाजाची असेल आणि माझीच असेल माझी बँक माझा समाज आणि माझा पैसा मला कोणाचीही गरज नाही मी माझ्या समाजासाठीच करतो मी एकोणचाळीस कोटींची रमाईंची साडी बनवली कदाचित चौतीस की पस्तीस सांगितली पण मी एकोणचाळीस कोटींची साडी बनवली आणि त्या रमाईच्या कुंकू मध्ये तसा हिंदू धर्मामध्ये तेहतीस कोट देव आहेत म्हणजे तेहतीस प्रकारचे देव कोट देव म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश वासु रुद्र हे सगळे येतात अशा जे तुम्हाला अन्न पाणी निवारा वस्त्र देतात हे सगळं देणारा माझा एकच देव ते म्हणजे माझ्या रमाईचं कुंकू म्हणून मी ते कोटीचे हिरे त्या त्या कुंकुमामध्ये लावलेले मी ह्यावेळी पण सत्तर किलोच सॉरी सत्तर लाखाची एक बाबासाहेबांची फ्रेम बनवली मागच्या चौदा चौदा किलोचे चे बिस्किट्स बाबा बाबासाहेबांची बनवली त्याच्या आधी मी पाच किलोचा बाबासाहेबांची वीट बनवली हे सगळं आज मी गळामध्ये बुद्ध घालतो एक किलोचा घालतो मला काही काही लोक नाव पण ठेवतात की हा त्यामुळे भरपूर सोना म्हणून दाखवतो असं नाही आहे आमची एक पिढी गळ्यात मडक घालून फुरली होती गळ्यामध्ये मडक घालत होती आणि त्यांच्यामध्ये थुंकत होती सगळ्यात घाण घेऊन दिवसभर फिरत असेल म्हणून आज सगळ्यात शुद्ध बुद्ध घालून फुरतोय अभिमानाने फुलतोय एअरपोर्ट्स वर फाय स्टार होटेल्स मध्ये सगळे जातो आम्ही सगळ्यांना सांगतो अभिमान हे सांगतो मला लाज वाटणार नाही कुठे आणि आमच्या मध्ये आहेत काही बांधव त्यांची लाज वाटत असते मी नाही टाकला मी तुमच्यातलाच आहे आणि आजपर्यंत रोजी रोटीची काही सोय केलेली नाही कुठल्याच नेत्यांनी केली नाही काही वर्षापूर्वी माझे मास्तर आहेत था थायलंड मध्ये त्या म्हटलं की तू बाबासाहेबांविषयी इतकं बोलतोस तर बाबासाहेब मनुष्य होते त्यांच्याकडून पण एखादी चूक झाली असावी म्हटलं खरं झाली माझ्या बाबासाहेबांकडून एक घोर चूक झाली होती आणि ती चूक मी आता तुमच्या स्टेजवर मी तुम्हाला सांगणार आहे की बाबासाहेबांनी चूक शोधून काढली आहे बाबासाहेबांनी आजपर्यंत काश्मीर रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया वॉटर इरिगेशन इलेक्ट्रिसिटी सगळी कामं केली पण एका ठिकाणी चूक केली आपल्या सारख्या नालायक समाजावर विश्वास ठेवला आपण <प्थाँगा> सगळ्याच नालायक आहोत आणि ही चूक आहे बाबासाहेबांची आणि जर ती बाबासाहेबांची चूक तुम्ही आणि मी सुधारवायची जसं इस्लाम मध्ये मोहम्मद पैलमध नंतर कोणीच येणार नाही तसं आपल्या बापानंतर कोणीच येणार नाही पोलीस नाही येणार आता कुठल्या नेत्याकडे बघू नका आता कुठल्या आंदोलनात आपल्या तोरांना पाठवू नका दगडी मारायला लावू नका माझ्या बापाने कधीही आता शस्त्र दिलं नव्हतं माझ्या बापाने वर काम केलं म्हणजे अर्थ काम केलं आपण त्याच्यामध्ये कुठेच कोणी लक्ष देत नाही माझ्या बापानी या समाजासाठी खूप काही केलं एज्युकेशन सेंटर उघडले पण आपली पोला अभ्यासापासून दूर राहिली आज ही आपली पोलं बघडे मारत आहेत एक क्वॉटर चायनीजच्या प्लेटसाठी कोणाचे पण झेंडे घेऊन फिरतात पण आता समृद्ध व्हा कारण आपण शिकलो पण अक्कल घ्यान टाकली आणि पैशासाठी कोणाच्या पण संघटना चाललोय एक क्वार्टर एक चायनीजच्या प्लेटमध्ये संघर्ष संपायला लागलाय तर आधी तुम्ही पैसे कमवा मी आहे बिझनेसमॅन म्हणजे धंदाच करायला आलो लोकांनी माझ्या धर्माचा माझ्या बाबासाहेबांचा सा धंदा केलाय पण मी ह्या माझ्या धंद्यामध्ये माझा बाबासाहेबांनी माझा बुद्ध आणणार आहे मी आता जास्त बोलत नाही कारण मला घरा लांब जायचंय जिंक्या यवतमाळ मध्ये जायचं आहे उद्या मी नागपूरमध्ये आहे माझे खूप जवळचे एक मित्र ते ॲप्ट निखाडे त्यांना ब्रेन क्युमर झाला आहे त्यांचं फक्त ता पार्थिव शरीर म्हणजे उदय वरून येणार आहे त्या मला तिथे पोचायचं आहे मला तुम्ही सगळ्यांनी ऐकल्याबद्दल धन्यवाद आणि मी खरंच सांगतोय तुम्ही इतकी लोक जमलेली आहात मला बाबासाहेबांचं घर घ्यायचं होतं या चौदा एप्रिलला या चौदा एप्रिलला बाबासाहेबांचं घर घ्यायचं होतं ते घर साताऱ्यामध्ये आहे त्या घराची किंमत होती पंधरा पंधरा कोटी रुपये तर मी लोकांना आव्हान केलं की तुम्हाला हजार हजार रुपये जमतील जेवणांना जमतील काही शॉर्ट पडले ते सगळ्यांनी टाकेल मी सगळ्यांना आव्हान केलं तुम्हाला माहिती आहे का की तुम्ही एवढं सगळं बोलता तर पंधरा कोटीच्या घरामध्ये तुम्ही लोकांनी किती मला मदत केली असेल अच्छा किती पैसा झाला असेल जमा सांगू शकेल का कोणी आपल्याला पंधरा कोटीचं घर घ्यायचं होतं मी भारतभर सगळ्यांना सा सांगितलं आपल्याला आपल्या बापाचं घर घ्यायचं सात सा, वर्ष माझा बाप तिथे राहिला त्याचं लहानपण तिथे होतं आणि आपल्याला तिथं राहायचं आपल्याला ते घर घ्यायचंय जर ते घर उद्ध्वस्त झालं तर परत काही नामोनिशा घालणार नाही आपण सगळ्यांनी आपण पोरांनी अठ्ठावीस हजार रुपये जमा केले फक्त अठ्ठावीस हजार तुमच्या गल्लीमध्ये डीजेला तेवढा खर्च होत असेल पण तुम्ही जयंती आता डीजे डीजेसाठी लाईटिंगसाठी दारू पियासाठी नाचायसाठी वापरताय तू म्हणजे फक्त तुमचे चोचले पूरण्यासाठी आपण बाबासाहेबांची जयंती साजरी करतो मला माहितीये मुली बोलताना कदाचित तुम्हाला लागत असेल पण काही घंटा फरक पडत नाही मला कारण मी आहे आणि जिथे उभा राही तिथे खरंच बोलन मी ते गोळी खाल्लेली आहे छातीवर मी तरी जिवंत आहे कॅन्सर मध्ये होतो तरी जिवंत आहे माझे दोन्ही पाय तोडले होते हात नव्हता मला पण तरी जिवंत आहे कारण आहे ते